हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर खूप दिवसाच्या नंतर मी हातात मोबाईल घेतलेला आहे आणि म्हणलं चला, म्हणजे संध्याकाळचे वेळ झालेले आहेत, 7:15 वाजलेत. तुम्हाला दिसतात की नाही माहीत नाही, पण 7:15 वाजत आलेले, म्हणजे 7:30 वाजत आलेले आहेत. आणि मला ना स्वयंपाक करायचा आहे आणि उशीर झाला आहे, का तर सासरे आलेत माझे, त्यांना टाईम म्हणजे टाईमवर लागतं, पण मी खाली गेले होते तर तिथेच मला वेळ लागला. तर आता मी आलेले, पण मी तयारी वगैरे करून गेले होते सगळे, त्यामुळे जास्त काही असं नाही आहे. मला फक्त धिरडे बनवायचे आहेत. आंब्याचं सीझन संपत आलेलं आहे. म्हणलं चला आता लास्ट वेळेस होतं की अजून एखाद्या वेळेस होतं माहिती नाही. याआधी पण मी एक दोन वेळेस बनवलेलं आहे आणि आता बनवायचं मला. तर इथे मी सगळी तयारी करून गेले होते. धिरडेचं जे बॅटर असतं ना, ते इथं मी सेट होण्यासाठी ठेवलं होतं. तास दीड तास झालेला आहे. आता फक्त मला बनवायचं आहे. रस मी बनवून घेतलेला आहे आणि मला आता फक्त खिचडी करायची आहे, का तर रुद्र माझा एक खात नाही. भात वरण नाही बनवणार, का तर मला खिचडी बनवायची आहे. तर धिरडे, रस आणि खिचडी असा आजचा मेनू राहणार आहे. साधं, सिंपल आणि मस्त असं. तर कोणाकोणाला आवडतं मला कमेंटमध्ये सांगा. आणि यामध्ये मी काय काय यूज केलेलं ते मी तुम्हाला सांगतेच व्हिडिओ बनवता बनवता. तर चला स्टार्ट करूया वेळ न घालवता. तर इथे मी हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी ना ह्या वाटीने, आता मी अंदाजे घेतलेला आहे पण मी तुम्हाला सांगते मेजरमेंट. ह्या वाटीने मी एक वाटी, एक वाटीहून पण थोडंसं कमी असं मी ज्वारीचं पीठ घेतलं होतं. त्यानंतर ह्याच वाटीने पाव वाटी मी बेसन पीठ घेतलं होतं आणि 4 वाटी मी अंदाजे 4 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मी एक मोठ्या साईजचा कांदा मिक्सरमधनं त्याची पेस्ट केली, ते टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी जिरं आणि लसूण कट करून टाक, सॉरी, वाटून टाकलेलं आहे, पेस्ट बनवून टाकलेली आहे. त्याने काय होतं ना, कांदा टाकतात हे मला माहिती नव्हतं, पण आमच्या काकूनी, म्हणजे आमच्या शेजारी जे काकू असतात ना, त्यांनी मला सांगितलं की कांदा टाकल्याने टेस्ट खूप छान येते. तर याआधी मी जेव्हा बनवलं होतं तेव्हा त्यात मी टाकलं होतं, यामध्ये पण मी टाकलं आहे. आणि जिरं आणि लसूण जे आहे ना, ते आपण टाकतोच टाकतो, प्रत्येक वेळेस टाकतो ते. तर मी एक मिनिट मी तुम्हाला दाखवते पूर्ण. तर हे बघा, मी तुम्हाला मिश्रण दाखवते. ह्याचं जे थिकनेस आहे ह्या पद्धतीने आहे. मी पण यामध्ये काही परफेक्ट नाही आहे, बघितलेलंच आहे, बघून बघून करते. मी जेव्हा लास्ट टाईम केलं होतं ना, आता एकदम परफेक्ट बनले होते. तर यामध्ये जिरं वगैरे दिसतं आहे, तुम्ही बघू शकता जिरं वगैरे दिसतं यामध्ये. आणि सगळं मिश्रण झाल्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे यामध्ये आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून ह्याचं बॅटर जे आहे ना, असं बनवून घेतलेलं आहे. बघू शकता किती थिक आहे. म्हणजे जास्त असं पातळ नाही करायचं आहे, जास्त घट्ट पण नाही करायचं, मिडियम असं आहे. आणि मलाही माहिती नाही हे परफेक्ट आहे का. मी आता जेव्हा हे पॅनवर टाकेन, जर परफेक्ट झाले तर ठीक आहे, जर मला असं वाटलं की हे घट्ट आहे तर मग मी पाणी टाकेल, जर परफेक्ट नाही झालं तर. तरी बघूया, मला तसं वाटतं की हे परफेक्ट आहे. बघू शकता यामध्ये बिलकुल गाठी नाही ठेवायचे आहेत. मी अजून एकदा याला छान असं मिक्स करून घेणार आहे आणि मस्त गरमागरम बनवणार आहे.
जेव्हा मी लास्ट टाईम धिरडे बनवले होते तेव्हा रुद्र आणि डोगू खाल्लं नव्हतं त्या दोघांनी, त्यामुळे मग मी त्यांच्यासाठी ते खिचडी करते मिक्स डाळीची. तर तांदूळ घेतले 1.5 वाटी आणि मुगाची, तुरीची आणि चणा डाळ अशी मी पाव पाव वाटी घेतलेलं आहे आणि हे सर्व व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. आणि गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे, जास्त नाही टाकणार आहे. आणि त्यानंतर जिरं टाकलेलं आहे. जिरं तडतडल्यानंतर यामध्ये मी तेजपत्ता टाकलेला आहे. खडे मसाले पण टाकू शकता, पण मुलांसाठी बनवते त्यामुळे मी मसाले जास्त यूज नाही केलेले आहे. कांदा टाकलेला आहे. त्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. पेस्ट करून टाकल्यानं खूप छान होते. मिरची कट न करता जर पेस्ट टाकली ना तर खिचडीला खूप छान चव येते. त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे, थोडंसं बिर्याणी मसाला टाकलेला आहे, हळद मीठ टाकून मस्त मिक्स केलेलं आहे. त्यानंतर धुतलेले तांदूळ आणि डाळी जे आहेत ना ते यात टाकलेलं आहे. थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यात पाणी टाकून मस्त असं 4 सिट्या येईपर्यंत, 3 किंवा 4 सिट्या येईपर्यंत आपण छान असं शिजवून घेणार आहोत खिचडीला. तर खिचडी ठेवली मी एका साईडला आणि इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि हा मी ना एक कांदा कट करून घेतलेला आहे, त्याला सोलून वगैरे दोन्ही साईडनं कट करून असं चमच्याला ना मी फिक्स केलेलं आहे कांद्याला. तर हे ना पारंपरिक पद्धतीने ना असंच करतात, कांदा तेलामध्ये बुडवून पॅनला असं तव्याला असं तेल ग्रीस करतात. पहिल्याच्या काळामध्ये असंच करायचं. आणि तवा माझा हा डोशाचा आहे, पण त्यांच्याकडे वेगळाच तवा असायचा. माझ्या आईकडे आहे, पण माझ्याकडे ते तवा नाही आहे आणि त्यावर करणं पण खूप डिफिकल्ट असतं. म्हणजे ते एकदम परफेक्ट असायला पाहिजे तेव्हाच ते जमतं त्या तव्यावर, नाहीतर नाही. तर इथे बघा मी बॅटर घेतलेला आहे आणि 2 पळी घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये हात टाकून मग मी पसरवून घेते. आणि गावाकडे कसं करतात ना, एक पान घेतात, मला माहिती नाही ते कशाचं पान असतं, I think ते पळसाचं पान असतं, त्याने असं सगळीकडे पसरवल्या जातं, पण मी हातानेच पसरवते. हे खायला जेवढे चांगले लागतात ना, बनवायला तेवढं डिफिकल्ट आहे. आपण जेव्हा पसरवतो तेव्हा आपल्या हाताला वाफ पण लागते आणि गरम गरम बॅटर जे असतं त्याचे पण चटके चांगलेच भेटतात म्हणा. पण काहीतरी खाण्यास जर चांगलं खायचं असेल तर चटके तर सहन करावंच लागणार आहे. तर इथे बघा त्या मी बॅटर स्प्रेड केल्यानंतर मी त्याच्यावर ना 30-40 सेकंदासाठी ना झाकण ठेवलं होतं. त्यानंतर इथे बघा साईडने मी तेल सोडते. मी प्रत्येक धिरड्याला मी साईडने तेल नाही सोडलं, का ते माझा पहिला होता, तर मला भीती होती की जमते का नाही जमत, त्यामुळे मला म्हणजे ते निघताना मला खूप टेन्शन येत होतं की बाबा तुटतं का तुटतं का, म्हणून मी खूप मेहनतीने ते काढलं, पण तुटलं नाही आणि एकही धिरडे तुटले नाहीत किंवा खराब झाले नाहीत, परफेक्ट असे झाले. साईडला माझी खिचडी पण होते आणि अशाच प्रकारे मी गरमागरम बनवते आणि सर्वांना गरमागरम दिलेले आहे खायला.
आणि ते मी ना व्यवस्थित धिरडं जे आहे ना व्यवस्थित पलटून घेतलेलं आहे. आणि पहिलं तुटण्याची खूप शक्यता असते, भीती असते, पण ते नाही झालं, व्यवस्थित झालं. तर बघू शकता मी, म्हणजे मला खूप भीती वाटत होती, तर फायनली व्यवस्थित रित्या मी पलटून घेतलेलं आहे. आणि <laughs> त्याचा मला आनंद होता की बाबा मी व्यवस्थित केलेलं आहे, तुटलेलं नाही आहे. का तर पहिल्यांदाच म्हणजे तुटलं वगैरे की मग मूड ऑफ होतो आणि जर चांगले बनत असेल तर मग ते छान वाटतं बनवायला, पण कंटाळा नाही येत. तर बघा, दोन्ही साईडने मी छान असं शेकून घेतलेलं आहे आणि अशाच प्रकारे मी सगळं बनवून घेते. तेल स्प्रेड करते. तेल स्प्रेड करायची काही गरज नाही आहे, न तेल स्प्रेड करता पण छान प्रकारे होतात. पण मी करत होते, मला म्हणजे असं वाटत होतं की बाबा तुटायला नाही पाहिजे, पण मी नंतर नंतर तेल नाही स्प्रेड केलं, डायरेक्ट असंच केलं, तर झाले चांगल्या प्रकारे. तर इथे बघा, मी बॅटर तव्यावर टाकलेलं आहे आणि पाण्याचा हात घेऊन बॅटर मी सगळीकडे स्प्रेड करते. थोडासा त्रास होतो आहे मला, म्हणजे हाताला अशा वाफा पण लागत होत्या साईडने आणि गरम गरम पोळत पण होतं, पण बनवले मी. आणि प्रत्येक वेळेस ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे, 10 ते 15 सेकंद एक छानशी वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं धिरडे जे आहे ना ते मस्त बनेल. तर इथे बघा, पातेले पण रिकामं झालेलं आहे, दोरडी पण रिकामी झालेली आहे आणि इथे मुलांसाठी खिचडी पण तयार झालेली आहे. सर्वजण जेवून घेतले, फक्त मीच बाकी राहिले होती. तर माझ्यासाठी पण इथे मी ताट मांडून घेतलेलं आहे. तर दहीची कढी आहे, खिचडी आहे, रस, धिरडे आणि हे मी मुरकुला घेतलेलं आहेत. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि प्रयत्न करेन मी व्हिडिओ अपलोड करायचे नेहमी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.